प्रसादचा फोन लागेल काय?
महाराज की जय.
सिद्धू.
दृष्ट कलेच्या नाटेश्वरा रंगनी नाचत आया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगनी नाचत आया.
कलेच्या नटेश्वरा
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या KOKANKAR SIDDHESH VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं प्रथम स्वागत करतो. तर व्हिडिओ आपला बऱ्याच दिवसांनी येतोय, व्हिडिओ टाकायला वेळ नव्हता आणि हा व्हिडिओ जुना आहे, त्याच्यामुळे थोडं सांभाळून घ्या. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आमच्या वाडीमध्ये हसतस काय हनुमान जयंतीला नमनाचा कार्यक्रम होतो. तर त्या कार्यक्रमाचा शुभारंभ महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर केलेला आहे. तो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्या भावाची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे, तर तोही व्हिडिओ या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर चला बघूया व्हिडिओमध्ये काय काय मजा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की शेअर करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ए पोरं नाचू देत ना बारकं. गण्या, अमोल नाच.
प्रसादचा फोन लागेल काय?
ए गण्या, कोण बोलायला लागलं नाही तर कोण बोलत नाही तर.
कोण बोलवलं मिक्सिंग काय ते नाचण्याचं बोलवतात.
परत दुसरं लावूया.
घे. असंच काय? अरे हवं हा नुसता असा कसा करतो.
घ्या घ्या घ्या, चालू.
वाजव रे. दैवत येतोय गेला प्रीतम.
पिठावरती आवाज हात जरा कमी मारे, मोठ्याने मारतो तो आवाज.
प्रीतम येतोय हा नवीन बर्नर लागा ने.
पिठावरती मोठ्याने मारतो.
नवीन बर्नर, नवीन बर्नर लावा. आणि नाटकं काय लाईट होती जाते.
ए
मुंबईत आले रेसल ओपन करायची म्हणून.
नारळाच्या वाटीने दोघं जण आलेला आहे. फोडताना अर्धा फोड.
गण्यात घाल फोटो आला बाबा.
केला
बाहेर नाही.
हो, अरे थांब. अरे ना.
नारळ देऊया ना.
हा.
ए, तो वर झाला कुठं हाय काय?
वाजवा झाला.
आणि झाला.
हा, हे नारळ वाजवा.
झाप आहे, झाप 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 आहे,
कोण?
यवेदा.
हवे तर बाहेर लावतो
बाहेर लावतो रे तो.
झाप आहे.
दुसरा कसा लावणार बा?
ये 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 जातो बार कोण लावी जाशील?
त्यांना येत नाही कोण बाहेर लावायला.
थांबा, मी जातो.
अमोल ये, तू ये.
त्याला घे आतमध्ये, त्याला पाहिजे तरी बोल.
तू ये.
ये.
तू ये, तू आतमध्ये ये, लावील तू सगळं जा.
तू ये रे, आपला तू आतमध्ये येतो, किती आहे ते लावून दे.
त्याच्या अंगाला नाही गेले.
आंघोळ.
त्याला बाहेर नाही ठेवायचं, त्याला आतमध्ये घ्यायचा. त्याला बाहेर ते फायदा नाही.
तिथं काय कर.
महालक्ष्मी वागदाई जाका सात करून सात तिथली रा सत्ता पूर्वी सत्ता धरती सामील करून तू आज बजरंग बली हनुमंतराय तू उभारा, कुटुंब देवा तू उभारा, गणेश गणपती गजानन तू उभारा, इथल्या राष्ट्राच्या मालका, जागाच्या मालका, भूमीच्या मालका उभा राहून तिथली रासत्ता पूर्वी सत्ता धरती सामील करून आज हे लोगड्यावाडीचा इरमाल लोगड्यांचा कार्यक्रम हनुमान जयंतीचा तर आज ओपनिंग करतात आहे. परदेशापासून सर्व ग्रामस्थांना, वाडीतल्या सर्व ग्रामस्थांना दोन्ही वाडीच्या एकत्र करून, एकत्र मिलाप करून सर्वांना सुखाचं सांभाळून आज जे काय कार्यक्रम योजलेला आहे तो आतापासून चालू करतात आहे. थाप आणि जाप मारून आणि आज खरोखर चांगल्या रीतीने करशील, करून देशील आणि तुझा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडशील.
बारका पोरा सगळा पार पाडू दे. हा.
सगळ्या मुला माणसांना परदेशा परदेशात इथल्या गावच्या लोकांना सर्वांना ग्रामस्थांना सांभाळून सर्वांना सुखाचं सांभाळून काय तुझा अडथळा असेल, काय असेल, काय असेल तुझ्या डाव्या पाया खाली दाबून ठेव आणि सर्व काय अडचणी असतील ते दूर कर आणि सर्वांना सांभाळ कर. तोच
वाजव रे. अरे.
वाजला का फिटिंग कर वाजवला शकतो होता.
एकवीर अखिलेश्वर महाराज की जय.
नृत्य कलेच्या नाटेश्वरा नाचत याया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया. नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया. तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया.
वंदू कोणाला माझ्या लाडक्या गणाला,
माझ्या लाडक्या गणाला
दुसरे नमन वंदे तो मी धरती मातेला.
धरती मातेला,
गणयावे रंग भराया, गणयावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नटेश्वरा रंगणी नाचत याया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया.
मन वंदू कोणाला ते त्रिभुवनाला.
त्रिनेत्री भुवनाला
सवते नमन वंदे स्वामी गगनी श्रीयाला.
आला,
गणयावे रंग भराया, गणयावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत याया.
पाचवे नमन वंदू कोणाला पाचे पांडवाला.
पांडवाना पांडवाना
सहावे नमन वंदे स्वामी गावाच्या देवाना.
देवाला.
रंग भराया, रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगनी नाचत याया. नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगनी नाचत याया.
कोणाला सप्त सागराला
सप्त सागराला
वंदे स्वामी देवकीच्या बाळा.
आला बाला.
रंग भराया, रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया. नृत्य कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया.
कोणाला नौखंडा
नौखंड पृथ्वीला, नौखंड पृथ्वीला.
वंदे स्वामी
दंड साचेला, दंड साचेला.
रंग भराया, रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्य कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया. नृत्य कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया.
कोणाला एकादश आला.
एकादश आला.
पायावे नमन वंदे स्वामी बैसल्या सवेला.
बैसल्या सभेला, बैसल्या सभेला.
रंग भराया, रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया. नृत्य कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया.
रंग भराया, रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया. नृत्य कलेचा नटेश्वरा रंगनी नाचत याया.
गाण्याबरोबर ह्यालाच पाठवूया काय?
हा.
अरे पप्पा तुम्ही इथं?
हा, दोघांनी काय पाठवणार करा आणि दोघांनी
हे हे का माहितीये?
हा देवता एकच देव.
काय आहे?
बाबड्या ना.
ए तू रंबा.
ए खुर्ची दे.
रंबा मेला.
कारण त्याला राजाचा दिलाय ना त्याला असा.
कशाला? कोणाला?
फक्त नाचच करायचा.
कोणाला?
रंबेचा.
डान्स नाही शिकवली तर कोणा मॅडम.
इकडे तिकडे पडवला आला पाहिजे.
हे डायलॉग आहे ना.
ह्याला राजच दिलं ना विघ्नूला, नाही तर विघ्नू आता नाचता असता.
अरे तारा घ्या मुंबईला करा.
गेटअप वेगळा असणार, पण तिथे नाचून तुला उपयोग नाही ना, असा होईल.
तारा.
त्यांचं तर दोघा दोन शिपायांचं कॉन्टॅक्ट लय चालू आहे.
हे?
लिहून काढ मला, लिहून काढ मला पाठव. काय ते चाललंय बाबा फोनवर फोन.
कोण कोण आहे त्या टायमाला? शिपाई कोण कोण आहे?
काय कौस?
हा? कौस नको, दैवत तुला फक्त ठीक आहे, दैवत ठीक आहे कौसाला.
कोण आहे?
दोन जण दाखवूया का? दुसरा एक नारदमुनी तयार आहे.
दोन नारद.
दाखवूया का?
दोन काय?
दोन नारदमुनी दाखवूया.
दोन नारदमुनी नको.
इकडं, इकडं.
दोन उंदीर तयार आहे.
दोन राक्षस वगैरे आम्ही आहे ना जरा चांगली.
उंदीर तयार आहे. हा.
मी दिप्या त्याला बोलवतो काही काही.
तोंड भेटतील मुंबईला कुठे पण.
नाही, दोन उंदीर तयार आहेत.
गेल्या गोलबरी कशी दाखवली?
उंदीर दोन तयार आहेत दोन उंदीर तयार आहेत पण.
हत्ती दोन लढाई.
एक लहान उंदीर आहे, एक लहान उंदीर पाहिजे.
दोन मोठे
एक लांबडा उंदीर, एक मोठा उंदीर असं आहे ते. एक लांब शेपटीचा आहे.
दोन मोठे मोठे हत्ती बी तिकडे बरोबर
तयारी काय तयारी केली मला दाखवा.
तरी गेला आता केक आणलं का झालं.
झालं बर एवढं.
आधी मगाशी सांगे, आधी नका बोलू.
नाही, मी आलो, रांगोळी काढली, हे ठेवलं आणि हे केलं.
तयारी झाली होती, टाइम झाला.
अरे बस इथं.
बस ना तर हो लाव, अगरबत्ती एकच आणले, मेणबत्ती बघी ही कुठं लावू?
तिकडे पाठवलं.
इकडे लावू.
ठीक आहे, अगरबत्ती.
अरे नवीन काहीतरी आले, मेणबत्ती म्हणतो घेऊन जा म्हणतो.
दिलवाले आहे रे.
दिले वाले बरोबर. या झालं ना.
काय म्हणायचं? हॅपी बर्थडे म्हणायचं.
हॅपी
हॅपी बर्थडे अॅनिव्हर्सरी काहीतरी म्हणून याचं.
काय तर म्हणे.
वहिनी या, कुठे गेली?
तिकडे.
हो, जरा तुम्ही बाहेर या लवकर.
असं पाहिजे.
त्या साईडला बाबू बसतो का?
ज्यांना बोलव.
ए, त्या साईडला बस.
ए शिरू भाऊच तर बाहेर आहे बघ.
हो या भाऊ आत.
नाही, टोप उतरलेला आहे.
उतरला ना?
पॅकिंग आहे, डायरेक्ट बॉक्स मध्ये येतं कट्टे.
घे आले ना.